नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही जाणार आहे आटपाडीला, कारण तिथून आणायचे आहेत आम्हाला भांडे. आज नाही आणायची, फक्त सिलेक्ट करायला जायचं. तर माझ्या बरोबर आहे आता सागर, स्वीटी, मी आणि राणीची मम्मी. आम्ही चौघं पाच जण असे जण. हा, तू पण, तू पण, तुला पण न्यायचं आहे की का? तो काय एवढा टेन्शन घ्यायला लागला? टेन्शन घेऊ नको, तुला घेतल्याशिवाय जात नाही. आणि पिहू पण जाणार. पिहू, हाय कर कॅमेराला. पिहू, पिहू, कॅमेराला हाय कर, हाय कर कॅमेराला. हाय, हाय कर बाबू, हाय हाय हाय. ओके. हे सुटी आवर की तुझं झालंय का? तर चला जाऊया आपण आता डायरेक्ट आटपाडीला. आणि आपल्याला गावठी पूनमताई आणि निलेश दादा यांच्या घरी पण जायचं आहे, त्यांनी बोलवलं आहे. तर चला मग प्रवासाला आपल्याला सुरुवात करायची. उशीर झाला, नेहमीप्रमाणे 8 वाजता न्यायचं होतं, 9:30 वाजले आता.
गुरुवारच गेलतो गेल्या.
पिऊला देते मांडीवर. काय हाय तुम्ही चेंबवते मग. आता कृष्णा कुठे?
तिकडं नाही, तिकडं नाही, इकडे इकडं. ते शिरसुफळ का शेटफळ? शिरसुफळ, शिरसुफळ. हा.
का रे, काय झालं?
ये चालत.
केली का सुरुवात?
काय?
उलटीची सुरुवात केली कृष्ण.
ऐका की.
काय?
कृष्णा येतोय चालत. चल चल आपला आपण.
येतो काय चालत?
हा, येईल चालत.
नेहमी रस्त्यातच थांबवलं ह्याने.
इथं लोकेशन दे त्याला, असंच येईल चालत. ये जा.
काय लागा कृष्णा, उलटी येते.
जा चालत ये कृष्णा.
चल बस पुढं, चल खिडकीत बघ, कबूतर बघ बाहेरचे. काय होतंय? बरं ये करून उलटी, ये करून.
येत नाही.
थांब, चल तुला गोळी घेतो, बडीशेप घेतो खायला. चल मग तुझी नाही यायची उलटी. चला चल, त्याला चॉकलेट घेऊ. चला पुढं. कृष्णा उतर, खायला की तुला काय पाहिजे ते, म्हणजे तुझी उलटी राहील. चल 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 चल, त्याला न्यायचं आर नाही का पेंगाळ्याने कोंबडी झुरल्याने करतोय. उतर की.
करतोय मला.
अगं I I I I I, लयच घर वाढवलं मोठं लट. निलेश भाऊ.
लयच माणसं यायला लागले त्यामुळे.
माणसं नाही आता. तुम्ही पूजाताईच्या नाकावर टिचून मोठं बांधलं काय की घर? खतरनाक बांधलंय, मागणं पुढणं किती पण येऊ द्या. म्हशीचा गोटा बांधल्यावर बांधलंय, किती पण बसवाय. हा, लय भारी दिसणार आहे घर. ओ पूनम ताई, आमच्या कॅमेराला हाय करा.
हाय हाय.
हाय का?
हाय हाय.
तुमच्या जाऊबाई कुठे तर?
हाय तर जाते त्या कुठं बी फिरायला, त्यांना काय.
फिरायला जात्यात होय. आबाच काय चाललंय?
पाणी भरायचं.
फायनली पोचलोय आपण निलेश दादांकडे. आता इथं थोडा वेळ थांबायचं आणि आपल्याला जायचं आहे भांड्याकडे. झरे ओ, कुठं झरे ना हो?
हा हा, जरा म्हणजे इकडलं जरा सांगा नाही तर आपल्या नवरदेव काय चाललंय नवरदेव?
झरे. नाही नाही, करमाळा तालुक्यात एक झरे.
जोडीनं आलोय आता. जोडी ना कुठे गेली बायको? हाय गाडी.
तर मित्रांनो, निलेश दादांनी घर एक नंबर बांधले, जबरदस्त बांधले आणि होयाचे.
अजून होया जाय दादा.
आणि ते मला मगापासून त्यांची प्लॅनिंग सांगतात, इथं हे करायचंय ते करायचंय. तर प्लॅनिंग ऐकून मला म्हणजे भविष्य दिसायला लागलं इथलं, <laughs> कसं इथं वातावरण होणार आहे. सगळी आंब्याची झाडं, पेरूची झाडं आणि आतापासूनच पेरू बघा, ह्या पेरूला पेरू आले तर बुडातनच पेरू आलेत. हे बघा, हा एक पेरू, इथं दोन चार पेरू, पेरूच पेरू. नंतर ही जी शेड वगैरे आहे, आता सांगत होते दादा इकडे घ्यायचं, इथं कंपाऊंड करायचं. अजून काय दादा?
कंपाऊंड ही CCTV ही सगळं टाकायचं एकदा.
CCTV खतरनाक पैकी फार्म हाऊसच करून टाकायचं.
खतरनाक सगळं. हा, इथनं ही झाडं कंपाऊंडच्या आतमध्ये आली पाहिजे.
कंपाऊंडच्या आतमध्ये आंब्याची झाडं बिड मोठी होणार पुन्हा.
दाट झाडं लावायची जरा.
हा,
आणि जनावर इकडे पाठीमाग ह्या साईडनं
आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला तळ आहे पुढं. हे बघा वातावरण जंगीच या पावसाळ्यात.
चला. अहो, ही पाण्याला झाडं जपतोय म्हणून हे सारखं आबा मी आमचा बापू सारखं मसरासनी झाडासनी पाणी म्हणून ही झाडं गोंडाळी जरा.
हा, पाणी. बापू तू भेटलाच नाही का मला?
शूटिंग.
ए पिवड्या.
कांदा का ते
फायनली मित्रांनो सगळेजण आम्ही असं पोर्च मध्ये जेवण करायला बसलोय. इथं आबा, सागर, हे पूनम ताईत आहेत, इकडे निलेश दादा आहेत.
एवढंच घ्या बंद करा. अहो घ्या.
तर चला आता जेवण संपत आलंय, जेवण करायचं ना आपल्याला जायचंय भांडे बघायला. दादा येत आहे ना तुम्ही?
येतोय.
<laughs> तर चला लवकर जेवण करू. या बारच्यान जरा तिखट कमी केलंय, मागच्या वेळेस लय केलं तिखट.
नाही, आता अंदाज आला तुमचा. तिकटा आमचा रोजचा, पण तुमचा अंदाज आला आता.
<laughs> जेवण बिवण मस्तपैकी झालं आणि आता सध्या आम्ही आलोय भांडे बघण्यासाठी झरे या गावी. आमच्या करमाळा तालुक्यात पण झरा आहे आणि इकडं पण झरा आहे. तर हे बघा, हे झऱ्याचं बस स्टॉप आहे आणि हे आहे ते मातोश्री शॉप. आपल्या बरोबर निलेश दादा आणि पूनम ताई सुद्धा आल्यात भांडे बघण्यासाठी. तर ह्यांचं इकडं भलं मोठं शॉप आहे. तर आटपाडीला पण आहे, पण इकडं जरा जास्तच मोठं आहे. तर चला आता आपण इकडं भांडे सिलेक्ट करूया. उशीर पण झालाय भरपूर आहे ना.
मग काय.
चला, पूजा कुठे गेली? चल की, शूज काढायचे बाहेर आपल्याला. आता आपण भांडे बिंडे बघायला आलोय.
ही ताट बारकी आहे ती. मोठी ताट ह्याच्यापेक्षा.
कुठला
नाही,
साईज जरा बारकी आहे.
ही का? ही ताट का?
आपण जाड जाड आहे ती ही.
हा हा हा, हे ताट का? बर.
नको थांब, काय घ्यायचंय?
तर आतमध्ये पूजा आणि मॅडम भांडी वगैरे सगळ्या गोष्टी सिलेक्ट करतात. आम्हाला काय कळतंय बाया माणसांच्या कामातलं, त्याच्यामुळं <clears throat> त्यांनाच लावलंय आतमध्ये. आम्ही बसलो निलेश भाऊ मी बाहेर इथंच, आपलं आपलं काय काम नाही या. रस प्यायला ये म्हणलं माय. <laughs> ते हाटले बसत होतो, पाणीपुरी खात होतो. फायनली भांडी सिलेक्ट केलेत बघा, ही सगळी सिलेक्ट केलेत भांडी. अशी एवढी भांडी आल्यात बघा. काय काय टेप, बादली, कळशी, इकडं 5 तांबे, ग्लास, वाट्या, ताट्या, वाट्या, चमचे बिमचे, किटली, कुकर बिकर, मिक्सर, डब्यांचा पण सेट आहे बघा.
कुकर, मिक्सर, डब्यांचा सेट आहे, 5 डबे,
ह्याच्यामध्ये 5 डबे आहेत.
इडलीचं पण.
आणि आता त्याच्यानंतर आपल्याला त्या गोष्टी सिलेक्ट करायच्या आता. तर चला आता भांड्यांवरती आपण नावं टाकून घेऊया ह्यांच्याकडून. आता जो सोफा पसंत पडेल त्या सोफ्या आपल्याला नाव टाकायचं आहे. तर मला वाटतंय हा सोफा ठीक आहे वाटतं.
बाबा बाबा
गेला होता.
हाच केलाय का तुम्ही?
गेला इथे.
गेलाय
बाबा
ना, चला हाय सेम.
बाबा, हे मला आवडलंय मला.
कुठं? कोणचा कुठं? आता जो आम्ही सोफा सिलेक्ट केलाय त्याच्यावरती नाव टाकून ठेवतोय.
ती दोन्ही दोन्ही तो तिकडला पलीकडे.
हे बघा, हे दोन्ही दोन्ही बरोबर. आणि आता आपल्याला कपाट सिलेक्ट करायचं आहे, बघूया. आता इथं भांड्यावरती नाव टाकायचा कार्यक्रम चालू आहे. इथं बघा असं नाव आहे, पांडुरंग भारत वाघमारे यांच्याकडून ची सौ का स्नेहल हिस आनंदन, दिनांक वगैरे लिहिलेला आहे. तर चला आता आपण सगळ्या भांड्यांवरती नाव टाकून पॅकिंग करून घेऊया. तर आता बस्त्याची भांडी आपण ह्या पोत्यामध्ये भरूया. ये बाळा, या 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 या. तर आता तिथं आपण खानाखुणा करून सगळ्या गोष्टी टाकणार आहे ह्याच्यामध्ये.
मी पण होतो ना. ह्याच्या वजन माझं पण जरा
हा, म्हणजे तुमचं मोपायचं आहे, माझा पण हाच इरादा होता.
वाढतंय काय?
फायनली भांडी बिंडी घेतल्यात आणि आता भराभरीचा काम चालू आहे. हे बघा,
बोलू ना.
कुकर, चाळण वगैरे आणि सगळ्या भांड्यांवरती मित्रांनो नाव नाव टाकल्यात आहे. नाव आता कुठं टाकल्या जाऊ काय माहिती. हे बघा, ह्याच्यावरती जेवढ्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी आपल्याला भेटणार आहेत 55,555 मध्ये. बघा इथं तुम्ही बघून बघू शकता, ह्या सगळ्या वस्तू आपण सिलेक्ट केलेल्या आहेत.
ठीक आहे, याच्यावर.
हे बघा, याच्यावरती जेवढ्या पण वस्तू आहेत तेवढ्या सगळ्या भेटतात 55 555मध्ये.
वॉशिंग मशीन फ्री आहे त्याच्यावर.
आणि ह्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचं वॉशिंग मशीन फ्री आहे. हे बघा, इथे वॉशिंग मशीन 14,500ची वॉशिंग मशीन आहे.
14,500 रुपयाची.
तर आता हे भांडे आपण सिलेक्ट केलेले याच्यामध्ये भरतोय. बाकीचं काय ते मोठे मोठे 13 तारखेला डायरेक्ट लग्नाच्या ठिकाणी येणार.
खूप चालेल सांग.
काय करायचं?
मिक्सर चेंज पाहिजे का सुद्धा?
काय चेंज? काय कुठला घेतलाय? सूर्याचा.
हो, रेकॉर्डिंग चालू आहे.
फायनली खरेदी झाली आणि एक्स्ट्रा खरेदी आम्ही एवढी केली बघा. पातेले हे तांब्या बिंबा.
भांडे जाळी चार पातेली घेतली आणि देवाची भांडी.
हा, तर खरेदी करता करता वाजलेत किती? 8 वाजून गेले. तर चला आता खरेदी झाली. चला निलेश दादा कुठे गेले? चल ठेवते डिकीमध्ये ठेव.
चला, हे डिक्की ठेवते, डिक्की उघडा.
हा उघड जा.